नमस्कार, आपलं स्वागत आहे Express news 17 ह्या चॅनलमध्ये. भिगवण पोलीस स्टेशन येथे श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. या आनंदी सोहळ्यामध्ये भिगवण पोलीस स्टेशनचे API Mahangade साहेब व सर्व पोलीस स्टाफ व होमगार्ड जवान आप्पा सातपुते, रमेश कदम तसेच हजारो भाविकांनी दर्शन घेतले व हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री दत्त मंदिरास व भिगवण पोलीस स्टेशन येथे आकर्षक लाइटिंगची शोभा व फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. ही बातमी वृत्तसंकलन केले आहे Express news 17चे भिगवण प्रतिनिधी लक्ष्मण सातपुते यांनी.